गोवंडीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. डंपरनं 3 जणांना चिरडले. शिवाजीनगर भागातील ही घटना आहे. घाटकोपर मानखुर्द लिंक रोडवर ठिय्या आंदोलन केले गेले. डंपर चालक याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर हिट अँड रनची ही घटना घडलेली आहे. त्यानंतर मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं गेलं. पोलिसांनी या डंपर चालकाला ताब्यात घेतले. मात्र मानखुर्द लिंक रोडवर ठिय्या आंदोलन केलं गेलं. त्यामुळं बराच काळ या ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. शिवाजीनगर भागातील, घाटकोपरच्या शिवाजीनगर भागातील ही घटना आहे. या डंपरनं 3 जणांना चिरडलंय. यामध्ये 3 जण हे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यानंतर परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी रस्त्यावर उतरत मानखुर्द लिंक रोडवर ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी या डंपर चालकाला ताब्यात घेतलंय. ही दृश्य आपण पाहतोय गोवंडी येथील आहेत. या अपघातानंतर मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक रस्त्यावर उतरले. त्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. डंपर सुद्धा आपल्याला दिसतोय अपघातग्रस्त हा डंपर. याच डंपरनं डंपर चालकानं तिघांना चिरडलं. या तिघांचा मृत्यू झालाय. त्यानंतर मात्र परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि हे सर्व नागरिक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस रस्त्यावर मात्र मोठ्या प्रमाणात या महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. अपघातासंदर्भातील दृश्य आहेत.